ग्रामीण पाणी पुरवठा विभाग. जय महाराष्ट्र. मी कैलास दरेकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विधानसभेचा अधिकृत उमेदवार. आज प्रचारादरम्यान थोडंसं लोकांना विसर पडतो काही गोष्टींचा, म्हणून हा व्हिडिओ या ठिकाणी करत आहे. आणि आज थोडंसं मला ग्रामीण पाणी पुरवठा योजनेवर बोलायचं आहे. आज विधानसभेची निवडणूक चालू आहे. अनेक सत्ताधारी प्रस्थापित काय काय चाललं आहे जनतेला सगळं माहिती आहे. मतदारसंघात आम्हीही मतदारसंघात जनतेच्या गाठीभेटी घेत आहोत. जनतेला रेल्वे इंजन चिन्हाला मतदान करा म्हणून आम्हीही आव्हान करत आहोत. परंतु जनतेला मला अजून एक सांगायचं आहे की तुम्ही गेल्या 45 वर्षात सातत्याने काही गोष्टी विसरताय, निवडणुकीमध्ये तरी विसरताय, तर ह्या काही गोष्टी जनतेने विसरू नये. ग्रामीण भागात पाणी पुरवठ्याच्या आत्तापर्यंत माझ्या माहितीने 5-6 योजना झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये जलस्वराज पाणी पुरवठा योजना असेल, मुख्यमंत्री पाणी पेयजल योजना असेल, पंतप्रधान पाणी पेयजल योजना असेल, सोजल धारा पाणी पेयजल योजना असेल आणि आत्ता सद्यस्थितीत चालू असलेली जलजीवन पाणी योजना, की हे सातत्याने सांगतायत की आम्ही गावाला ह्या ह्या पाणी पुरवठा योजना राबवल्यात, ह्या ह्या याच्यातून माध्यमातून जनतेच्या घराघरापर्यंत पाणी पोहोचलं आहे. तर ह्या प्रस्थापितांनी, म्हणजे जे प्रस्थापित आहेत तुम्हाला माहिती आहेत, पण ह्या प्रस्थापितांनी एक गाव असं दाखवावं, आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातलं एक गाव असं दाखवावा की त्या संपूर्ण गावामध्ये नळ योजना आहे, प्रत्येक घराला घरापर्यंत नळ पोहोचलेला आहे. शहरी भाग सोडता, आष्टी असेल, पाटोदा असेल, कडा असेल, शिरूर असेल, हे भाग सोडता आष्टी विधानसभा मतदारसंघातलं एक गाव यांनी दाखवावं की त्या गावाला, पूर्ण गावाला नळ योजना पोहोचलेली आहे. 4-4 5-5 नळ योजना या ठिकाणी ग्रामीण भागात राबवल्या गेल्यात. तरी जर ग्रामीण भागातल्या प्रत्येक कुटुंबाला नळ योजना पोहोचत नसेल, नळाचं पाणी मिळत नसेल, तर तुम्ही कुठवर ह्याच ह्याच चेहऱ्यांना मतदान करणार आहेत? हे निवडणुकीत येतात, ह्याच्यावर त्याच्यावर आरोप करतात. आत्ता काल परवा मी पाहिल्या काही सभा, ह्याच पक्षातले काही लोक त्या पक्षात उड्या मारते, त्याच पक्षातले काही लोक ह्या पक्षात उड्या मारतात. तुमचं काय, तुमचं जनतेचं सर्वसामान्यांचं यांना काही घेणं देणं राहिलेलं नाही.
त्यामुळं जनतेने विचार करावा आणि विचार करून मी एक अधिकृत उमेदवार म्हणून जनतेनं आव्हान करतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रेल्वे इंजन चिन्हाला मतदान करा आणि या 45 वर्षात जो प्रस्थापितांनी भकास मतदारसंघ केला आहे, या 5 वर्षात कसा सुजलाम सुफलाम होईल याच्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.